नमस्कार, आपल्या कलाविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. 2 डिसेंबर 2025 रोजी चांदवड नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि त्या दिवशी संपूर्ण शहरामध्ये मतदान प्रक्रिया राबवली जाणार आहे. खरं तर मतदान हा आपल्याला मिळालेला लोकशाहीचा सर्वात मोठा अधिकार आहे आणि सर्वांनी तो अधिकार पूर्ण करावा. येत्या 2 तारखेला सर्वांनी आपला जो कोणी योग्य उमेदवार असेल त्या उमेदवाराचं बटन दाबून सर्वांनी या मतदानाच्या उत्सवामध्ये सक्रियपणे सहभागी होऊन या चांदवड शहराकरता, या चांदवड शहराच्या भविष्याकरता जो कोणी नगरसेवक योग्य असेल, जो कोणी नगराध्यक्ष योग्य असेल त्या सर्वांना आपण मतदान करावं. परंतु मतदानाचा अधिकार निश्चित प्रकारे बजवावा. जो कोणी अयोग्य उमेदवार असेल तर आपण नोटा या बटनाचा देखील वापर करू शकता. अशा स्वरूपामध्ये या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये, निवडणुकीच्या उत्सवामध्ये आपण सहभागी होऊन सर्वांनी मतदान करायचं आहे. सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना आपल्या कलाविष्कार या टीमच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता पुन्हा आपण भेटूया दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी या प्रभागाच्या प्रत्येक प्रभागाच्या, प्रत्येक नगरसेवकाच्या, प्रत्येक नगराध्यक्षाच्या निकालासोबत. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.